हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मॉर्निंगच्या टीफीनला मी बनवत आहे हा पापडी घेवडा जो असतो, म्हणजे जो चपटा, त्याची भाजी. हा हिरवा आहे, असा लालसर पण असतो, म्हणजे मरून कलरचा. तर हा हिरवा काल आमच्याकडे शुक्रवारचा बाजार होता, तर काल पाऊस होता, पण भाजी पण म्हणजे बऱ्यापैकी होती आलेली, कारण श्रावण चालू झालेला आहे. तर आता इथे मस्तपैकी कांदा टोमॅटो मी छान परतून घेतला आहे. त्यामध्ये आता मसाले घालते, आलं लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट आणि मग त्याच्यावरती ही भाजी टाकते. यामध्ये मी हा एक उकडलेला बटाटा मी ठेवला होता फ्रीजमध्ये काल, तर तो घालणार आहे, पण शेवटी हा घेवडा शिजल्यानंतर. तर इथे मसाले घालते, आता छानपैकी घातलेले मसाले परतवून घेते. इकडे एका साईडला चहा झाली, दूध तापवून झाले, चपातीचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे, चपात्या करायच्या आहेत. मुलं झोपलेली आहेत, त्यामुळे आवाज न करता काम चालू करायचं आहे मला, त्यामुळे आवाज स्लो आहे. चला तर मंडळी, आपण यामध्ये आता घेवडा टाकूया. आता छान आपण हा परतून घेऊया. आपला पाप घेवडा याच्यामध्ये गेलेला आहे, हा पापडी घेवडा आहे, तो छानपैकी असा मिक्स करून घेते. भाजी परतून झाली आपली, त्यामध्ये मी टाकते हा गरम मसाला. भाजी शिजायला पटकन शिजते, आपण यामध्ये पाणी नाही घालणार आहोत, वाफेवरच शिजवाय शिजवणार आहोत. आता हे छान परतून घेऊया. आता यावर झाकण टाकून आपण मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं भाजीला वाफ देऊया. यामध्ये मी मीठ आणि बटाटा घातलेला आहे. आता छानपैकी परतून घेऊया. बघू शकता इथे भाजीचा कलर चेंज झाला आहे. मिठामुळे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे छानपैकी. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे घालणार आहोत खोबरं आणि अजून पाच मिनिटासाठी आपण शिजवणार आहोत. परतून घेऊया. गॅसवरून खाली उतरली की यामध्ये आपण कोथिंबीर घालूया.
अशी भाजी करा, खा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही कशा प्रकारे भाजी करता. माझ्या चॅनलला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. Thank you. तवा तापलेला आहे चपातीचा, आता आपण चपात्या करणार आहोत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.